कैरीचा असा साठवणीचा चटपटीत कैरी मसाला आपल्याला बनवून ठेवता येतो आणि वर्षभर खाण्याचा आनंद घेता येतो. साठवणीचा चटपटीत कैरी मसाला बनवण्यासाठी मी इथे दीड किलो कैरी घेतलेली आहे. कैरी एक तासभर पाण्यात ठेवून हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे कैरीचा चीक निघून जातो. धुवून झाल्यानंतर सुती कापडाने कैऱ्या स्वच्छ पुसून कोरड्या करून घ्यायच्या. कैरीला पाणी राहिले तर कैरी मसाला हे लवकर खराब होते, त्यामुळे कैऱ्या कोरड्या होईपर्यंत पुसून घ्यायच्या. पुसून झाल्यानंतर कैरीचा देठाकडील भाग काढून घ्यायचा आणि कैरीची साल काढून घ्यायची. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. सगळ्या कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता अशा पद्धतीने कैरीचे असे उभे पातळ काप करून घ्यायचे आहेत. खूप पातळही करायचे नाहीत आणि जास्त जाडही करायचे नाहीत. कैरीचे जास्त जाड काप केल्यास ते लवकर वाळत नाहीत, म्हणून जास्त जाड काप करायचे नाहीत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व काप करून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक चमचा हळद घालायची, एक चमचा मिरे पावडर घालायची, दीड चमचा जिरा पावडर घालायची, एक चमचा सैंधव मीठ घालायचं, एक चमचा साधं मीठ घालायचं, दीड चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर घालायची, अर्धा पावशेर पिठी साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले टाकल्यानंतर प्रथम अशा प्रकारे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर मी हा मसाला हाताने मिक्स केला आहे. हाताने मिक्स केल्यामुळे कैरीच्या फोडींना चांगला लागतो. तुम्हाला हाताने जमत नसेल तर चमच्याने मिक्स केला तरी पण चालेल. यातील मीठ विरघळल्यामुळे हा सर्व मसाला कैरीच्या फोडींना लागतो. तरी अशा प्रकारे सर्व कैरीच्या फोडींना मसाला लागलेला आहे. नंतर आपल्याला कैरीच्या फोडी उन्हामध्ये वाळवण्यासाठी आणि ताटामध्ये अशा पद्धतीने कैरीच्या फोडी ठेवून कडक उन्हामध्ये चांगलं तीन ते चार दिवस वाळवून घ्यायचं. पहिल्या दिवशी वाळवल्यानंतर सर्व कैरीच्या फोडींना पलटी करून घ्यायचं, नाहीतर त्या कैरीच्या फोडी ताटाला चिकटून बसतात. तुम्ही पाहू शकता, चार दिवस कडक उन्हात वाळवल्यानंतर साठवणीचा चटपटीत कैरी मसाला तयार झाला आहे. आता हा कैरी मसाला काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. ही कैरी मसाल्याची रेसिपी बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.